संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. भिलवडी येथील खाजगी मराठी प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. गरजेच्या नात्यापेक्षा भावनेचं नातं महत्त्वाचं असतं. संस्कार आणि विचार मजबूत करण्याचं काम शाळा करतात. ज्ञान आणि संस्काराला कलेची साथ मिळाल्यास समाजात किंमत प्राप्त होते, असे प्रतिपादन प्रसिद्ध कथाकथनकार जयवंत आवटे यांनी केलं. भिलवडी शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळा भिलवडीमध्ये आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे हे होते. जयवंत आवटे यांच्या अस्सल ग्रामीण ढंगातील विनोदी कथाकथनास उपस्थित विद्यार्थी व पालकांनी दाद दिली. मान्यवरांच्या हस्ते रांगोळी, हस्तकला व औषधी वनस्पती प्रदर्शनाचे उद्घाटन, बालकुंज या हस्तलिखिताचे प्रकाशन करण्यात आले. विविध स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नाट्य कलाकार विश्वनाथ माळी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सांस्कृतिक कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कार्यक्रमास उपस्थित विद्यार्थी, पालक व रसिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक सुकुमार किनीकर यांनी केले. संध्याराणी मोरे यांनी अहवाल वाचन केलं. शरद जाधव यांनी सूत्रसंचालन केले. आभार संजय पाटील यांनी मानलं. यावेळी विश्वस्त अशोक चौगले, संचालक महावीर वठारे, प्राध्यापक डी एस पाटील, अशोक तावदर, संभाजी सूर्यवंशी, भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके, माजी संचालक संजय कदम, प्राध्यापक मनीषा पाटील, प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, मुख्याध्यापक संजय मोरे, माजी सरपंच Vidya Patil, Uma Kore, doctor C V Kulkarni, Prashant Kamble, Rohit Rokade, Shashikant Kamble, Pankaj Gade, Shreyas Patil, Dhananjay Salunke, Pragati Bhosale, Vitthal Khutan, Archana Esugade, Sarika Kamble, Priyanka Ambole, Archana Mokashi, Vidya Naik, मेघना शेट्टे आदी उपस्थित होते.
गोष्ट म्हणजे इथं आल्यापासून आम्ही सर्वजण बघतोय, रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. इतक्या सुंदर अशा रांगोळी काढलेल्या आहेत तुम्ही की मी आज सांगतो की या वर्षीचं स्नेहसंमेलन आता डिसेंबर पासून सुरू झालं. या अगोदर जे स्नेहसंमेलन झाले त्यामध्ये सुद्धा रांगोळी अतिशय छान होत्या, परंतु या अलीकडल्या काळामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीच्या रांगोळ्या आणि ते जे चित्र प्रदर्शन असेल किंवा ज्या वस्तूंचं तुम्ही प्रदर्शन ठेवलेलं आहे, इतकं दर्जेदार लहान मुलांचे प्रदर्शन आम्ही सर्वजण पहिल्यांदा बघतोय. तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. कारण मी आदरणीय केनेकर सर.